हाय, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे तुम्ही? आशा करते की मजेतच असाल. तर बरेच जणांचे मला कमेंट आले होते की ताई तुम्ही तुमचं बाल्कनी गार्डन दाखवा, तुम्ही छोट्याशा याच्यामध्ये तुमची बाल्कनी किती छान डेकोरेट केलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही माझ्या बाल्कनीमध्ये बघितलं असेल vertical गार्डन आम्ही बनवलेलं आहे, तर ते तुम्ही कसं अरेंज केलं. त्याचबरोबर जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच आहे की माझ्या घरात किती झाडे मी लावलेली आहे, तर कुठली कुठली झाडे तुम्ही लावली, पाण्यात लावलेली आहे की मातीत लावलेली आहे, त्याचबरोबर ती झाडे तुम्ही कशी मेंटेन करता, याबद्दल बरेचसे कमेंट येत होते. मग विचार केला की त्यावर एक व्हिडिओच बनवावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तेच दाखवणार आहे. चला तर बेडरूमपासून सुरुवात करूया. तर माझ्या भरपूरशा व्हिडिओमध्ये तुम्ही हे प्लांट्स बघितले असेल. यासमोर उभी राहून मी बरेचसे व्हिडिओ शूट करते. मला हे जे कॉर्नर आहे ते खूप आवडते. अगदी शूजची ही अलमारी आहे, त्यावर मी रनर टाकलेला आहे. ही 3 झाडे मी लावलेली आहे, त्यातली 2 झाडे तर अगदी पाण्यातच ग्रो झालेली आहे. त्यातलं जे माझ्या हातात आहे ना ते सिंगोनियम प्लांट आहे. याआधी हे प्लांट आम्ही मातीत लावलं होतं जेव्हा आम्ही जुन्या घरी राहायचो, पण एकदा मी विचार केला की पाण्यात देखील लावून बघावं आणि पाण्यात देखील हे झाड खूप चांगल्या प्रकारे ग्रो होतं. बघू शकता त्याला किती रूट्स आलेले आहे आणि खूप छान दिसायला दिसतो तो. आणि अगदी हप्त्यातनं किंवा 15 दिवसातनं आपल्याला या प्लांटचं पाणी चेंज करावं लागेल, जेणेकरून ते जास्त काळ टिकणार. तर गेले 2-3 वर्षापासून ही झाडे मी यूज करते आहे आणि अगदी 15 दिवसातनं किंवा हप्त्यातून मी पाणी चेंज करत असते. फक्त आपल्याला जे त्याचं कंटेनर आहे, मीन्स कुंडी आहे, ती व्यवस्थित वॉश करावी लागते आणि त्यानंतर त्यातलं पाणी भरायचं. दुसरं जे बघू शकता ते मनी प्लांट आहे. याबद्दल तर प्रत्येकालाच माहिती आहे की मनी प्लांट पाण्यात देखील खूप चांगल्या प्रकारे ग्रो होतं. तर आज ना मला थोडीशी याची क्लिनिंग करायची होती, कारण घरात जरी झाडे असली तर त्याच्यावर डस्ट बसते आणि अगदी आपण कुंडीतच पाणी टाकतो, त्यामुळे त्याच्या पानावरची वगैरे डस्ट लवकर साफ होत नाही. मग अशा वेळेस एखाद्या वेळेस आपल्याला असं ओल्या कपड्याने त्याची पाने पुसावी लागतात, जेणेकरून घरात झाडे दिसायला छान दिसेल. त्यामुळे आमच्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात एक ना एक झाडे ठेवलेली आहे. म्हणजे अशी कुठलीच रूम सुटलेली नाही जिथे झाडे आम्ही ठेवलेली नाही. अगदी बाथरूममध्ये देखील काही झाडे लावलेली आहे. दिसायला अगदी सुंदरही दिसतं आणि मन प्रफुल्लितही वाटतं. बरेचदा आपण डेकोरेशनच्या वस्तू तर विकत घेऊ शकत नाही, कारण त्या महागड्या असतात. तर अगदी कमी खर्चात तुम्हाला जर घर डेकोरेट करायचं असेल ना, तर झाड हे मला वाटते बेटर ऑप्शन आहे. या व्यतिरिक्त आमच्या हॉलमध्ये देखील 2 मोठमोठी झाडे ठेवलेली आहे. या व्यतिरिक्त छोटी झाडे तर भरपूर ठेवलेली आहे. आणि या झाडांबद्दल तर मला भरपूरसे कमेंट आले की ताई हे ॲरिका पामचं झाड तुम्ही कसं मेंटेन केलं. तर मला पहिले सांगायचं आहे की हे ॲरिका पामचं झाड नाही, तर हे बॅम्बूचं झाड आहे आणि हे दिसायला अगदी छान दिसतं. आम्ही खूप छोट्या कुंडीमध्ये याला लावलेलं आहे, त्यामुळे याची ग्रोथ काही जास्त झालेली नाही. पण हे जर झाड जमिनीत असतं तर आणखी सुंदर दिसलं असतं. आणि तसं म्हणतात की घरामध्ये बॅम्बूचं झाड असायला हवं.
त्यानंतर माझ्या लिव्हिंग रूममध्ये सोफ्याच्या साईडला हे दुसरं झाड आहे, तर हे ॲरिका पाम आहे आणि हे जवळजवळ 4 वर्षापासून आमच्या घरातच आहे. एखाद्या वेळेस आम्ही याला ऊन दाखवतो, पण खूप जास्त ऊन दाखवत नाही. हे देखील झाड घरातनं खूप सुंदर दिसतं. अगदी एखाद्या कॉर्नरला वगैरे ठेवलं ना तर दिसायला अगदी छान दिसतो तो कॉर्नर. जर तुम्हाला घरात झाडे लावायची इच्छा वगैरे असेल तर हे झाड नक्कीच लावा. त्याचबरोबर लिव्हिंग रूमचा एक कॉर्नर मी नुसतं झाडानेच डेकोरेट केलेला आहे. तर इथे हा स्नेक प्लांट लावलेला आहे. बरेच जणांना माहिती आहे की स्नेक प्लांट ऑक्सिजन प्रोव्हाइड करतात, त्यामुळे ते घरात असायला हवं आणि याला जास्त मेंटेनन्सचीही गरज पडत नाही, कमी पाणी घालावं लागतं. आणि जे दुसरं झाड आहे ते आहे सिंगोनियम, जे बेडरूममध्ये देखील होतं आणि त्याचबरोबर स्नेक प्लांट लावलेला आहे. आणि जे तुम्ही छोटंसं प्लांट दिसले ना ते देखील स्नेक प्लांट आहे आणि ते आमच्या बाथरूममध्ये होतं आणि आता बाथरूममध्ये दुसरं झाड लावलेलं आहे, त्यामुळे आता हे मी हॉलमध्ये ठेवलं. त्यानंतर तुम्ही माझं किचन पाहून तर बोर झालेलं असेल. किचनमध्ये देखील मी मनी प्लांट्स लावलेले आहे आणि हे सगळे मनी प्लांट्स मी पाण्यात ग्रो केलेले आहे. तर बघा किचनमध्ये या हँगिंग प्लांटरमध्ये हे मनी प्लांट लावलेलं आहे. त्याचबरोबर या छोट्याशा कप्पामध्ये मी अगदी मनी प्लांटचा एक छोटासा तुकडा लावलेला होता आणि तो किती छान ग्रो झालेला आहे. तर तुम्ही माझं किचन तर बघितलंच आहे, फक्त अगदी झाडानेच माझं किचन सुंदर दिसतं. हे मनी प्लांट बघू शकता, अगदी छोट्याशा कपमध्ये मी एक छोटासा तुकडा लावला होता आणि आता किती मस्त असा पाण्यात ग्रो झालेला आहे. अगदी मी हप्त्यातनं आणि 15 दिवसातनंच याचं पाणी चेंज करते आणि या कपाला एवढं काही वॉशही करत नाही. हे तसं तर हँगिंग प्लांटर होतं, मी तुम्हाला शेअर केलं होतं, पण एकदा काय झालं की हे पडलं आणि त्यामध्ये क्रॅक गेली, त्यामुळे मी याला आता खालीच ठेवते. पण हे देखील दिसायला खूप छान दिसतं. बरेच जण म्हणतात ना की घर डेकोरेट करण्यासाठी पैसाच हवा, पण जर आपली इच्छा असेल ना तर अगदी प्लांटचा वापर करून देखील, झाडांचा वापर करून देखील आपण घराला, आपल्या किचनला अगदी सिंपल पद्धतीने डेकोरेट करू शकतो. त्याचबरोबर आणखी हे एक मनी प्लांट आहे, याचं तर पाणी चेंज करायचं मला आठवणच राहत नाही आणि हे या कॉर्नरला ठेवलेलं असतं, तर हे एका बॉटलमध्ये लावलेलं आहे. त्यानंतर हे आहे आमच्या गेस्ट रूममधले प्लांट. फक्त माझ्या सासू सासऱ्यांची रूम मी दाखवली नाही, त्यामध्ये देखील 2 झाडे ठेवलेली आहे. तर हे आहे ॲग्लोनिमा, हे देखील इंडोर प्लांट आहे आणि दिसायला अगदी छान दिसतं. व हे दुसरं आहे क्रोटॉन. हे झाड ना इंडोर पण आहे, आउटडोअर पण आहे. जर तुम्ही बाहेर ठेवलं तर याची जी पाने आहे ती कलरफुल बनतात आणि आतल्या साईडला जर जास्त प्रमाणात राहिलं, ऊन वगैरे मिळाली नाही तर मग पूर्ण जी पानं आहेत ती हिरवीगार होतात. आणि जे रेड कलरचं प्लांट आहे त्याचं नाव आहे हवालियन टी प्लांट, ते देखील खूप सुंदर दिसतं. त्याचबरोबर हे ट्रॅव्हलिंग पाम, हे तर इंडोर प्लांट आहे आणि तुम्ही बरेचशा व्हिडिओजमध्ये किंवा टीव्हीमध्ये देखील बघितलं असेल, हे प्लांट ना घरात दिसायला सुंदर दिसतं. तर हे नवीन प्लांटची ग्रोथ झालेली आहे. पहिलेची जी पानं होती ती सगळी कट करून टाकली, कारण ती सुकल्यासारखी झाली होती, इवन त्याला थोडीशी किडे वगैरे लागले होते, त्यामुळे ती फाटल्यासारखीही झाली होती. आणि शेवटी हे माझं बाल्कनी सध्या आम्ही मेकओव्हर केली आहे, त्यामुळे हा सर्वात घरातला रिलॅक्सिंग पॉईंट वाटतो, रिलॅक्सिंग प्लेस आहे. इथे बसलं की अगदी मन शांत होतं. तर बाल्कनीमध्ये देखील आम्ही एवढी छोटी छोटी झाडे लावलेली आहे, भरपूर झाडे आहे. जर आमच्या घरातली झाडे मोजायला गेली तर मला वाटते 70-80च्या वरती आमच्या घरी झाडे आहेत. बाल्कनीचा एक कॉर्नर तर तुम्ही बघितला, तो आम्ही तसा डेकोरेट केलेला आहे. अगदी खालीच स्टँड ठेवलेले आहे आणि त्या स्टँडवर काही प्लांटर्स डेकोरेट केलेले आहे आणि जे मोठ्या गमल्यामधले प्लांट्स आहे ते डायरेक्टली अरेंज केलेले आहे. आणि जो दुसरा कॉर्नर आहे तिथे पाईपलाईन होती, या व्यतिरिक्त वॉशिंग मशीनही ठेवायची होती. तर त्या कॉर्नरला असं vertical गार्डन रेडी केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता असं लोखंडाची जी एक रॅक आहे त्याला छोटे छोटे अशा पट्ट्या लावलेल्या आहे. त्याला आम्ही हे जे प्लांटर्स आहे, हे हँगिंग प्लांटर्स आहे, हे अडकवलेले आहे. तर हे प्लांटर्स मी ॲमेझॉनवरूनच मागवलेले होते आणि अगदी दिसायला सुंदर आहे, क्वालिटी खूप छान आहे. आणि मला वाटते 600मध्ये काहीतरी आम्हाला 20 की 22 प्लांटर मिळालेले होते. त्यातली काही जागा रिकामी आहे. त्याचबरोबर यातल्या काही ज्या कुंड्या आहेत त्या दिसायला छान दिसाव्यात त्यामुळे असं लँडस्केप तयार केलेलं आहे. तर हे माझ्या सासऱ्यांनी तयार केलेलं आहे. दिसायला बघा किती सुंदर दिसतात ना, अगदी छोटी छोटी झाडे आहे. तर हे वडाचं झाड आहे. माझ्या घरी अगदी वडाच्या झाडापासून जे खाण्याचं पान असतं ना त्या झाडापासून तर बेलाच्या झाडापर्यंत अगदी झाडे आहेत. तर आम्ही अगदी झाडे छोटी छोटीच लावलेली आहे, जेणेकरून जेव्हा आम्हाला गरज पडेल ना तेव्हा उपयोगी येईल. तर हे देखील झाड बघू शकता, याचं नाव नाही माहिती आहे मला, पण हे देखील दिसायला खूप छान आहे. हे स्नेक प्लांट आहे आणि हे जे प्लांटर्स बनवलेले आहे ते जुन्या कपड्यांपासून बनवलेले आहे माझ्या सासऱ्यांनी. तर हे प्लांटर्स देखील खूप जुने आहे. त्याचबरोबर तुम्ही फ्रॉक बघू शकता, तो देखील जुन्या कपड्यांपासून बनवलेला आहे. यातल्या भरपूरशा कुंड्याही काही काही जुन्या कपड्यांपासून माझ्या सासऱ्यांनी बनवलेल्या आहे. तर बघा दिसायला अगदी छान आहे. त्यानंतर आमचा हा एक आवडता प्लांट आहे बर्ड ऑफ पॅराडाईज, ज्याची पानं बघू शकता तुम्ही, अगदी केळ्याच्या पानासारखी दिसत आहे ना. तो इंडोर प्लांट आहे. घरात जर एखाद्या कॉर्नरमध्ये ठेवला ना दिसायला अगदी छान दिसतो. आणि तुम्ही बघितलं असेल माझ्या घरात फुलांची झाडे खूप कमी आहे, फक्त हे एक जास्वंदाचं झाड आहे आणि काही वेगवेगळे झाड असाल. त्यानंतर हे स्ट्रॉबेरीचं झाड आहे, याआधी तुमच्यासोबत मी 2-3 वेळा स्ट्रॉबेरी दाखवली होती. त्यानंतर हे ॲरिका पामच आहे, पण थोडंसं वेगळ्या व्हेरायटीचं आहे. त्यानंतर हे लाल पानाचं झाड मी एक वेल आहे, पण ते देखील दिसायला खूप छान दिसतं. आणि हे आमचं vertical गार्डन जे आम्हाला दिसायला खूप आवडतं, अगदी छान दिसतं आणि बाहेरूनही बघितलं तर खूप छान दिसतं. रात्री बसायला अगदी छान वाटतं दिवसापेक्षा.
तर बघा अगदी 5 फुटाच्या बाल्कनीमध्ये आम्ही एवढी सारी झाडे अरेंज केलेली आहे.
काही थोडंसं थकल्यासारखं वाटलं तेव्हा या झाडांना बघितलं ना अगदी मन प्रसन्न वाटतं.
मैत्रिणींनो, हे होतं माझं छोटंसं बाल्कनी गार्डन. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा. व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.